आम्ही दिसलो पाहिजे पूर्ण. हाय फ्रेंड्स, व्हिडिओ चालू ठेवा. हाय फ्रेंड्स, जवळ जवळ.
दिसेल.
हाय फ्रेंड्स, मी sarp mitr ram Bahadure, तसेच माझा मोठा भाऊ सचिन बहादुरे उर्फ सेराबाई, गाव आमच्या गावातले नामांकित गाजलेले वाजलेले आमचे टिकटॉक स्टार सचिन भाऊ बहादुरे आज माझ्यासोबत साप सोडण्यासाठी आलेले आहे. तसेच आमचा कॅमेरामॅन गुलाब खत्री. दिसल का?
हम्म.
थोडं दिसल नजीक का?
दिसेल चांगलं.
आज मोरद या गावात आम्ही प्रशांत सोनेवार यांच्या इथं नाग जातीचा साप पकडला आहे. याला मराठीमध्ये नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेड कोब्रा स्नेक म्हणतात. हा साप अत्यंत विषारी आहे. याचं एक बूंद लगभग वीस माणसाचा जीव घेऊ शकते. आणि या सापाला पकडून लोक खूप अंधश्रद्धा बाळगतात, याच्या पाया पडतात, हे पडतात. असं कोणत्याही बळीला तुम्ही बळी जाऊ नका, कारण की हा साप चावला तर याचा कोणताही उपाय नाही. एकमेव उपाय आहे ते दवाखाना. लोक म्हणतात याचं झाडफूक केल्याने हे काही होते. याला झाड झाडफूक इत्यादी कोणताही पर्याय नाही, फक्त आणि फक्त दवाखाना. हे चावला तर शंभर टक्के मृत्यू होऊ शकते. आणि तसेच आमच्या भाऊंना आमच्या शेतामध्ये हे छोटासा साप पकडला, याला वाळा म्हणतात. हे साधारण मराठीमध्ये याला सळई म्हटल्या जाते. हे साप आम्ही सोडण्यासाठी आता जंगलमध्ये आलेले आहोत. तुम्ही तरी हा साप बघा शेवटपर्यंत. हा साप खूप विषारी साप आहे. जसा आम्ही पकडतो, तुम्ही कोणत्याही प्रकारची डेअरिंग करू नका, कारण की हे आमचा खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. आणि हे काम थांब थांब सोडू नको, ते न कोणतं सोडताना दाखवतो आखरी व्हिडिओ. तर हा साप अत्यंत विषारी आहे. आमच्या गावातील काही सुशिक्षित माणसंसुद्धा आम्हाला म्हणतात, आमच्या तालुक्यातील, तुमच्याकडे सापाचा काय औषध आहे का, हे आहे का? सापाचं कोणत्याही प्रकारचं औषध न नसते. आणि हे काम एक एक्सपर्टसाठी आहे. जे आम्ही करतो हे फक्त जे ज्यांना सापाची परिपूर्ण माहिती आहे तेच करतात. आणि कोणत्याही प्रकारचा यात मोठेपणा नाही, कारण की ह्या सापाला पकडून बरेच जणाला मृत्यू आलेला आहे. तर ठीक आहे मित्रो, हेच आमचं सांगण्याचा प्रयत्न एक छोटासा. आता हे साप सोडताना बघा.
आणि चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब जरूर करा.
ठीक आहे, धन्य धन्यवाद मित्रांनो. थांब चालू सोडताना दाखव. नवीन इसका पूरा व्हिडिओ अंदर, आपका पूरा व्हिडिओ अंदर पूरा लिहा.
हम्म.
नमस्कार मित्रो, हे नाग जातीचा साप आता आम्ही पुढे जरा पुढे याला जंगलामध्ये सोडण्यासाठी आलेले आहो. हे साप नाग जातीचा साप, आले. हा साप आम्ही जंगलामध्ये सोडण्यासाठी आलेला आहोत. तरी हा स्टंट वगैरे काही समजू नका, हा फक्त एक छोटासा प्रयत्न हाताळण्याचा. तुम्ही म्हणता बरेच खेप सोडताना दाखवा, हे दाखवा, मला चॅनलवर कमेंट येतात, तर ठीक आहे, यासाठी हे साप आता आम्ही सोडत आहोत. आणि हा साप कोणत्याही प्रकारच्या यांना कान नसतात, फक्त आणि फक्त याला जेव्हा खतरा महसूस होते तेव्हाच हे बाईट करतो. आता बघा, त्यांना वाटते या भरणीचा खतरा आहे, ते माझा भाऊ म्हणजे त्यांना खतरा महसूस करण्यासाठी हे एक्सपिरियन्स देत आहे. ठीक आहे मित्र, हे आम्ही साप सोडत आहोत, ते तुम्ही बघा. जरा सर व्हिडिओ बंद करा आता.
बंद करू का?
हे सोडताना दाखवू ना याला. बंद कर पूर्ण. बंद केला, बंद कर.
हां, बंद केलं.